नागपूर जिल्ह्यातील धापेवाड़ा येथे आषाढी एकादशी निमित्त भरली मोठी यात्रा. लाखोंच्या संख्येनं गर्दी पाहावयास मिळाली. धापेवाडा नागरिक जिकडं तिकडं भक्त लोकांच्या रांगाच रांगा दिसून आल्या. महाराष्ट्रामध्ये पंढरपूर जसं विठ्ठल रुक्मिणीचं मोठं मंदिर म्हणून ओळख आहे, तसं त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा येथे चंद्रभागा नदी काठावर आहे. तसेच विदर्भाचं छोटं पंढरपूर म्हणून ओळखली जाते. या धापेवाडा नगरीमध्ये दिनांक 6 जुलै 2024 या रोजी आषाढी एकादशी निमित्त भव्य मोठी यात्रा भरली होती. या धापेवाडा नगरीत लाखो भाविक भक्तांनी, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातील काही भागातील भक्तांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. दर्शन करण्याकरिता आलेल्या भक्तांनी कितीही वेळ लागो तरी देखील आपली जागा सोडली नाही. चक्क विठ्ठल रुक्मिणीचं मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. फार वेळ झाल्यानंतर पांडुरंगाचं सुरक्षितपणे दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे दर्शन घेतल्यानंतर लगेच उपवासाचा साबुदाणा खिचडी सर्व भाविक भक्तांना मंदिर कमिटीमार्फत प्रत्येक वर्षीप्रमाणे वितरित करण्यात आला. तसेच सकाळी 5 वाजता ते रात्री 10 ते 10:30 वाजेपर्यंत मंदिर सुरू राहणार होतं, अशी माहिती प्राप्त झाली. काल विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अंदाजे 300 दिंड्या आल्या होत्या. तसेच मंदिर परिसरात उपस्थित असलेले स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थानाचे उपाध्यक्ष भानुप्रताप सिंग पवार, राजेश शेटे, माजी सरपंच मंगेश कोठाळे, विकास वैद्य, शीतल सवाईतुल, इतर मान्यवर उपस्थित होते. आणखी 2 दिवस यात्रा अशीच भरलेली राहणार अशी जाणकार यांनी सांगितलं. मोठ्या आनंदात धापेवाडा नगरीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये यात्रा पार पडली.
नमस्कार, मी प्रमोद महंत, सरपंच, ग्रामपंचायत पडसोळी तर्फे धापेवाडा येथे आषाढी एकादशीनिमित्त आलेल्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा.